डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे राजेशाही पराक्रम. सदर वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये तेरा मार्च दोन हजार वीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजची वात्रटिका राजेशाही पराक्रम. छोटे मोठे सामान्य कार्यकर्ते, छोटे मोठे सामान्य कार्यकर्ते आपोआपच दावणीला आहेत. छोटे मोठे सामान्य कार्यकर्ते आपोआपच दावणीला आहेत आणि देशातले सगळे मा राजे महाराजे, देशातले सगळे राजे महाराजे भाजपाच्या छावणीला आहेत. देशातले सगळे राजे महाराजे भाजपाच्या छावणीला आहेत. पुन्हा एकदा पहिलं कडू, छोटे मोठे सामान्य कार्यकर्ते, छोटे मोठे सामान्य कार्यकर्ते आपोआपच दावणीला आहेत. छोटे मोठे सामान्य कार्यकर्ते आपोआपच दावणीला आहेत आणि देशातले सगळे मा राजे महाराजे, देशातले सगळे राजे महाराजे भाजपाच्या छावणीला आहेत. देशातले सगळे राजे महाराजे भाजपाच्या छावणीला आहेत. सदरील वात्रटिकेचं शेवटचं कडू, राजे महाराजांची घोडदौड तर, राजे महाराजांची घोडदौड तर तू चल मै आया अशी आहे. राजे महाराजांची घोडदौड तर तू चल मै आया अशी आहे. त्यांच्या राजेशाही पराक्रमामुळे, त्यांच्या राजेशाही पराक्रमामुळे लोकशाही मात्र तोंड घशी आहे. त्यांच्या राजेशाही पराक्रमामुळे लोकशाही मात्र तोंड घशी आहे. लोकशाही मात्र तोंड घशी आहे. पुन्हा एकदा शेवटचं आणि दुसरं कडवं, राजे महाराजांची घोडदौड तर, राजे महाराजांची घोडदौड तर तू चल मै आया अशी आहे. राजे महाराजांची घोडदौड तर तू चल मै आया अशी आहे आणि त्यांच्या राजेशाही पराक्रमामुळेच भारतीय लोकशाही तोंड घशी आहे. त्यांच्या राजेशाही पराक्रमामुळेच लोकशाही मात्र तोंड घशी आहे. त्यांच्या राजेशाही पराक्रमामुळेच लोकशाही मात्र तोंड घशी आहे. लोकशाही मात्र तोंड घशी आहे. तोंड घशी पडणे, तोंडावरती आपटणे. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. वात्रटिकेचं नाव राजेशाही पराक्रम.
छोटे मोठे सामान्य कार्यकर्ते आपोआपच दावणीला आहेत. छोटे मोठे सामान्य कार्यकर्ते आपोआपच दावणीला आहेत. देशातले सगळे राजे महाराजे भाजपाच्या छावणीला आहेत. देशातले सगळे राजे महाराजे भाजपाच्या छावणीला आहेत. भाजपाच्या छावणीला आहेत. पुढचं आणि दुसरं कडवं. राजे महाराजांची घोडदौड तर, राजे महाराजांची घोडदौड तर तू चल मै आया अशी आहे. राजे महाराजांची घोडदौड तर तू चल मै आया अशी आहे. त्यांच्या राजेशाही पराक्रमामुळेच लोकशाही मात्र तोंड घशी आहे. त्यांच्या राजेशाही पराक्रमामुळेच लोकशाही मात्र तोंड घशी आहे. लोकशाही मात्र तोंड घशी आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं राजेशाही पराक्रम. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.